हा ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. हा द्या पाठवून. ओके.
दादा,
काय गं वैष्णवी?
अरे मला थोडेसे पैसे पाहिजे होते.
का ग, कशाला?
अरे लागायचे.
अगं पण कशाला लागायचे आहेत?
तुला द्यायचे का नाही सांग? तुला कधी पैसे मागितले का मी?
अगं पण नाराज व्हायला काय झालं त्यात एवढं? हा, हे जे काय आहे ते सगळं तुझंच आहे ना?
ए आई, ए आई, नाही धुतली वय?
का रे, काय झालं रे? काला काला करतोय मागाच्यापासून.
माझे कपडे नाही धुतले का ग?
ए बाबा, माझ्या पाठीमागं थोडं काम आहे का?
आता काय घालू सांग बरं मी?
अरे अंगावरची आहे की बाबा, मला घरातलं काम नाही होय तवा. एवढं का चिडचिड करायला लागलाय?
तुला किती वेळा सांगितलं माझे कपडे धुवून ठेवायचा म्हणून. गावांनी, सगळ्या पोरांनी गावातनं बाहेरनं बी विश केलंय मला. पण ज्या माणसाची वाट बघतोय ना त्याचा फोन काय, आता मेसेज बी नाही आला मला.
नक्की कोणाचं म्हणतोय तू?
प्रियाच की रे.
प्रियाच होय.
प्रियाने एक फोन तरी करायला पाहिजे होता, किमान आज तरी विश तरी करायला पाहिजे होतं.
तिच्यामुळे तुझा मूड ऑफ आहे का? आम्ही एवढा सकाळी तुझा बर्थडे सेलिब्रेशन केला मोठ्यात.
बरं राहू दे, मी निघतो आता, मला पोरांनी बोलावले.
लवकर ये बर का, नाहीतर उगाच उशीर करू नको बाबा. केक घेऊन येणार आहे आम्ही. काय
चालतंय, तू नको काय काळजी करू, येतो लवकर मी.
नजर नका लावू माझ्या बाळाला. काय
अगं नाही नजर लागायची ती ताट ठेवजा देवा पुढे, जी नाही ते उगं बोलत बसते.
ठेवते ठेवते, काय असंच घेऊन बसणार नाही.
अगं आई थांब.
अय, मजा आहे बा तुम्ही मग.
ते जरा सिक्रेट आहे, कोणाला सांग नको.
बरं बरं.
मामाची मुलगी म्हणलेली लग्न झालं ना शहरात न्यायचं राहायला.
हा, अरे कशाला टेन्शन घेतो तू, मी आहे ना. अरे तू शहरात आला ना, तुला बी लावतो आणि होणाऱ्या वहिनीला बी कामाला लावतो, IT कंपनीत लावतो बघ.
हा असं आहे.
हॅलो सचिन शेठ, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुमचं येणारं आयुष्य भरभराटीचं, आनंदीचं, सुख समृद्धीचं जावो. आणि हा, आज तुम्ही आम्हाला पार्टी द्यावो हीच ईश्वर चरणी प्रार्थना. हा.
म्हणलं वेळ मिळतोय की नाही?
ते थोडंसं काम होतं, वैष्णवीच्या घरी गेलतो.
अच्छा, म्हणजे हे महत्वाचं काम होतं का?
पण मी वेळेवर आलोय ना.
तुझी आणि त्या वैष्णवीची जवळीक जरा जास्तच वाढते रे.
का जास्त जळ पाठवायला लागलाय?
मी कशाला जळू? आणि तसंही तुझा आणि माझा काय संबंध?
फोन आलेला, फोनचा आवाज बाहेर येतो.
अहो, ती मैत्रीण आहे माझी, तसं काय नाही.
नाही नाही, मैत्रीण जरी असली तर माणूस माणसात उठून नाही ना जात बाहेर बोलाय.
ते पण सगळं एवढं मित्र असून.
हो हो.
अहो खरंच मैत्रीण आहे ती.
बरं असू दे, नको आता लय हे करू, सांग.
बरं, तुम्हाला बर्थडेला काय गिफ्ट पाहिजे?
गिफ्ट? देवाने मला गिफ्ट कधीच दिले, ते म्हणजे तुझ्यासारखी मैत्रीण, तुझ्यासारखी गोड स्वभावाची गोड मैत्रीण मला देवाने दिले. अजून गिफ्ट काय नकोय मला.
मैत्रीण?
हो.
मला एक बोलायचं होतं तुम्हाला.
बोल ना.
तुम्ही मला खूप आवडता. मी तुमच्यावर प्रेम करते. मला आयुष्यभरासाठी साथ द्याल?